नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या फक्त 5 ते 10% बागा ह्या हार्वेस्टिंगच्या बाकी आहेत. बाकी सर्व बाग खाली झाले आहेत. बऱ्याच ठिकाणी विश्रांती दिली आहे, काही ठिकाणी विश्रांती मिळालेली नाहीये आणि अशा ह्या गडबडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरड छाटण्या देखील सुरू झालेल्या आहे. आजपर्यंत जवळजवळ 50% पेक्षा जास्त बागांची खरड छाटणी झालेली असावी. अजून काही छाटण्या चालू आहेत आणि साधारणतः ऑक्टोबर एंडपर्यंत जवळजवळ 80 ते 90% छाटण्या, खरड छाटण्या ह्या पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, खरड छाटणी आपण का करतो तर आपले हे तीन उद्देश आहे, हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलंय. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नवीन फुटीमध्ये, काडीमध्ये चांगल्या प्रकारची सूक्ष्म घड निर्मिती व्हायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वेलीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे. एप्रिलमध्ये, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत, आणि हे स्टोरेज पुढे जाऊन आपल्याला चांगलं वजन, चांगली साईज मिळण्यासाठी मदत करत असते. आणि तिसरा जो उद्देश आहे तो म्हणजे आपली बाग खरड छाटणीनंतर ही निरोग राहिली पाहिजे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे रोग आणि किडी त्याच्यावरती येऊन आपल्या बागेमध्ये नुकसान व्हायला नको. हे तीन उद्देश आहेत. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जो पहिला उद्देश आहे की सूक्ष्म घड निर्मिती कशी चांगली झाली पाहिजे याच्यावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मागील वर्षी खरड छाटणी थोडीशी उशिरा झाली. उशिरा छाटणी झालेल्या बागामध्ये तर एप्रिल एंडला उशिरा छाटणी झाली आणि मागच्या वर्षी जून जुलैमध्येच म्हणजे जूनमध्येच पाऊस लवकर सुरू झाला, पावसाळी वातावरण, ढगाळ हवामान आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी उशिरा छाटणी केलेल्या बागामध्ये अनेक ठिकाणी घट निर्मितीला अडथळा आला, अतिशय कमी घट निर्मिती झाली, तर काही ठिकाणी बागा उभ्याच होत्या. तर त्याचबरोबर कवळ्या बाग फुटीवरती जास्त प्रमाणात ढगाळ हवामानामध्ये डावणी करप्याने अटॅक केला, त्यामुळे घट निर्मिती पण झाली नाही आणि बऱ्याच ठिकाणी बाग रोगग्रस्त पण झाल्या आणि त्यामुळे स्टोरेज पण झालं नाही. तर असा हा तिहेरी पेच मागच्या वर्षी झालेला होता. त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी आपल्या बागेमध्ये चांगल्या प्रकारची सूक्ष्म घट निर्मिती करायची असेल तर काय काय गोष्टीवरती घट निर्मिती अवलंबून आहे ते आपण आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लिअर सूर्यप्रकाश, सनलाईट. अपेक्षित असा क्लिअर सनलाईट अतिशय महत्त्वाचा आहे. तापमान देखील 40च्या वरती गेलं तरी देखील तुम्हाला अडचण येणार आहे. तापमान 10 डिग्रीच्या आत गेलं तरी तुम्हाला तिथे घट निर्मितीला अडचण येणार आहे. त्यामुळे आयडियल सनलाईट हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा 80 ते 90% काम हे सूक्ष्म घट निर्मितीसाठी करत असतो.
दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे अन्न व्यवस्थापन म्हणजेच nutrient Manegment हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाणी व्यवस्थापन, आपण इरिगेशन मॅनेजमेंट कसं करतो हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे PGR म्हणजेच सायटोकायनिन संजीवकांचा वापर कशा पद्धतीनं आपण करून घेऊ शकतो. जरी 80% 90% सूर्यप्रकाश काम करत असतो, परंतु बाकीचे 10-15% काम आपल्याला आपल्या कामामधून दिसलं पाहिजे. त्याचबरोबर कॅनोपी व्यवस्थापन, त्याचबरोबर मल्चिंगचा वापर, त्याचबरोबर पाण्याचा ताण नकोय, अशा पद्धतीनं nutrient Manegment, सूर्यप्रकाश, इरिगेशन मॅनेजमेंट, कॅनोपी मॅनेजमेंट, PGRचं मॅनेजमेंट, मल्चिंगचं मॅनेजमेंट, मुळांचं मॅनेजमेंट हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या घटकावरती आपली सूक्ष्म घड निर्मिती अवलंबून असते. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा काय रोल आहे त्याविषयी आपण थोडंसं डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, सूक्ष्म घड निर्मितीसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये फॉस्फरस हा घटक तितकाच महत्त्वाचा आहे. नायट्रोजन एक्सेस झाला तर त्याचे साईड इफेक्ट आहे, परंतु नायट्रोजन कमी प्रमाणात हा आपल्याला अतिशय आवश्यक आहे, कारण व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी, झाडामध्ये चांगलं स्टोरेज होण्यासाठी, पानांची साईज आणि जाडी मिळण्यासाठी नायट्रोजन अतिशय महत्त्वाचं आहे. काडीची जाडी मिळण्यासाठी देखील नायट्रोजन अतिशय महत्त्वाचं आहे. नायट्रोजन आणि पाणी अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा कसा कसा पद्धतीनं आपण फायदा करून घेऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, छाटणी झाल्या झाल्या ज्या काही फुटी एप्रिल छाटणीसाठी आणि ऑक्टोबर छाटणीसाठी बाहेर येत असतात त्या साधारणतः कवळे पानं असतात आणि ते साधारणतः 15, 20, 25 दिवसापर्यंत अन्न निर्मिती करू शकत नाही. आणि त्यामुळे आपण छाटणी केल्यानंतर पहिले 25-30 दिवस झाड हे आपल्या खोडामध्ये, मुळामध्ये असलेलं स्टोरेज हे वापर करून घेत असतात. त्यामुळेच आपण म्हणत असतो की बाग एकदा माल काढणे झाल्यानंतर आपल्या बागेला जर विश्रांती दिली तर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली झाडाची झीज, झालेला अन्नद्रव्यांचा ऱ्हास, अन्नाचा साठ्याचा ऱ्हास म्हणू आपण, स्टार्च आणि अमिनो ॲसिड्स इतर न्यूट्रिएंटचा जो ऱ्हास होतो तो जर आपल्याला लवकरात लवकर झटपट रिकव्हरी करायची असेल तर बागेला 10, 15, 20 दिवसाची विश्रांती अतिशय अतिशय महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीनं स्टोरेज, परंतु मग आपण 25-30 दिवसानंतर झाड पुन्हा पानं सक्षम होतात अन्न तयार करण्यासाठी आणि मग ते पुन्हा अन्न तयार करून पुन्हा ते स्टोरेजमध्ये त्याची रिकव्हरी चालू होत असते. परंतु पहिल्या 30 दिवसामध्ये मात्र वेलीमध्ये असणारा स्टोरेजचा साठा ऑक्टोबर छाटणी असो किंवा एप्रिल छाटणीसाठी अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. तर फॉस्फरस हा अतिशय महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही maati parikshn आणि paandeth parikshn करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. maati parikshn केल्यानंतर तुम्हाला एकतर तुमच्या जमिनीचा pH, EC, calcium chloride किती आहे, कार्बोनेट किती आहे याचा याची माहिती मिळते आणि त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी सॉइल रिक्लेमेशन पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती करता येते. म्हणजे तुम्हाला सल्फर किती वापरायचं आहे, जिप्सम किती वापरायचं आहे किंवा जिप्सॉल किती वापरायचं आहे याचा आपण अंदाज घेऊ शकतो. तर मित्रांनो, maati parikshn करून आपल्याला NPK लेवलचा पुरवठा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या माती परीक्षणानुसार पहिल्यांदा सॉइल रिक्लेमेशन केलं, नंतर नत्र स्फुरद पालाश किती आहे त्यानुसार आपल्याला किती नायट्रोजन द्यायचं आहे, किती फॉस्फरस द्यायचं आहे, किती पोटॅश द्यायचं आहे याचा आढावा येईल. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फरचा पुरवठा. आणि तिसरी गोष्ट आहे म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, याच्यामध्ये zinc, manganese, boron, ferrous, copper याचा पुरवठा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. परंतु नत्र स्फुरद पालाश याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण दोनदा छाटण्या करतो, त्याच्यामुळे त्याच्या मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असतो. 10-15 टन उत्पादन काढतो, त्यामुळे देखील त्याचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असतो आणि त्यामुळे पुन्हा आपल्याला हे मुख्य अन्नद्रव्य देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी बेसल डोस हा अतिशय महत्त्वाचा आहे. आजकाल आपण बेसल डोस टाकणे टाळतो, परंतु माल खाली झाल्यानंतर त्या ठिकाणी देखील विश्रांती काळात देखील आपल्याला न्यूट्रिएंट द्यायचं होतं, पाणी द्यायचं होतं. त्याच्यानंतर बेसल डोस देखील आपल्याला छाटणीच्या आधी द्यायचा आहेच. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल हा सुपर फॉस्फेटचा आहे. सुपर फॉस्फेट डोळे झाकून शेणखत असेल तर अतिशय उत्तम, शेणखतावरती तुम्ही द्या. त्याच्यानंतर आपले पाला वगैरे त्याने आपला भोत झाकून टाका. त्याच्यानंतर पुन्हा मल्चिंग, चिपटाची मल्चिंग करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून शॉक ऑब्झर्वेशन किंवा AC, झाडाचा AC म्हणून हीट ऑब्झर्वेशन म्हणून आपल्याला मल्चिंगचा वापर करता येतो. बाहेर तापमान 40-42 डिग्रीपर्यंत जाणार आहेत आणि त्या ठिकाणी तुमचं झाड हे स्तब्ध होणार आहे, तुमच्या झाडाची चयापचय क्रिया बंद होणार आहे किंवा झाड डॉर्मन्सीमध्ये सुप्त होणार आहे. तर त्या ठिकाणी जर तुम्ही मल्चिंग केली असेल तर मल्चिंगच्या आतमध्ये जेव्हा बाहेरचं वातावरणाचं तापमान 40 असेल त्यावेळेस मल्चिंगच्या आतमध्ये तापमान हे 35 डिग्री सेल्सिअस असेल आणि 35-38ला झाड चांगल्या प्रकारे काम करू शकतं. त्यासाठी न्यूट्रनच्या वापराबरोबरच तुम्हाला मल्चिंग हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. त्यामुळे एकसारखं पाणी पसरणं, पाण्याचा देखील बचत होणारच आहे, परंतु पाणी तुम्ही यावर्षी जास्त आहे बऱ्याच ठिकाणी, परंतु पाणी जास्त आहे म्हणून आम्ही मल्चिंग करणार नाही असं न करता पाणी कमी असो किंवा जास्त असो, मल्चिंग केल्यानंतर त्या ठिकाणी मुळांची कार्यक्षमता असेल, पांढरी मुळीची वाढ असेल, बॅक्टेरियाची वाढ असेल, उपयुक्त सूक्ष्मजीवांची वाढ असेल, ती देखील तितक्याच प्रमाणात चांगल्या प्रकारे होईल. आणि पाण्याचं नियोजन, पाणी एकसारखं पसरणं, पांढऱ्या मुळांची संख्या असेल तर त्या ठिकाणी न्यूट्रिएंटचा अपटेक चांगला होणं, ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मल्चिंग हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर nutrient Manegment हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. फक्त नायट्रोजनला घाबरून नायट्रोजन द्यायचाच नाही असं न करता कमी प्रमाणामध्ये एक बेसल डोसमध्ये आणि त्याच्यानंतर छाटणी केल्यानंतर एखादा कॅल्शियम नायट्रेटचा डोस किंवा युरियाचा डोस तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून एकसारखी चांगली फूट मिळण्यासाठी, जोम मिळण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याच्यानंतर मात्र तुम्हाला नायट्रोजनचे डोस कमी करून आपण जोम दाबण्याचा प्रयत्न 25-30 दिवसानंतर करत असतो. 25-30 दिवसाच्या दरम्यान आपण सबकेन पण करून घेतो. सबकेन केल्यानंतर मात्र काड्या ही उभी राहिल्या पाहिजे, सूर्यप्रकाशामध्ये उभी राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी फॉस्फरस आणि पोटॅशच्या लेवल तर आपण ड्रीपद्वारे आणि बेसल डोस म्हणून देतोच आहे, परंतु पानाद्वारे देखील आपल्याला 0-1 34 असेल किंवा 0-60-40 असेल याचे स्प्रे आपल्याला घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॉस्फरसबद्दल सांगणार आहे. फॉस्फरसचा पुरवठा असेल तर तिथे पांढऱ्या मुळ्यांची चांगली संख्या वाढण्यास मदत होते. फॉस्फरस असेल तर त्या ठिकाणी पेशी विभाजन चांगलं होतं, म्हणजे सायटोकायनिनची निर्मिती चांगली होते. सुपर फॉस्फेट हे झाडाचं खारी खोबरं आहे असं मी नेहमी म्हणत असतो की सुपर फॉस्फेटमुळे तुम्हाला कॅल्शियम मिळणार आहे, सल्फर मिळणार आहे आणि फॉस्फरस देखील मिळणार आहे. आणि त्याचबरोबर झाडाची पोटेन्शियल म्हणजे एखाद्या झाडाची कार्यक्षमता 20 टनाची आहे, पण ते झाड 10-12 टनच उत्पादन देत असेल एक एकरची त्या जमिनीची त्या झाडांची, तर त्या ठिकाणी ती पोटेन्शियल वाढवण्याची, कॅपॅसिटी वाढवण्याचं काम हे सुपर फॉस्फेट करत असतं. ताकद तयार करण्याचं काम सुपर फॉस्फेट करत असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे सुपर फॉस्फेटचा पुरवठा तुम्ही नक्की करा. DAP पूर्वी आपण एक एक बॅग घेत होतो, परंतु DAP आता तुम्ही अर्धी एक बॅग घेऊ शकता. SOP तुम्ही 25 किलोपासून सुरुवात करू शकता. अशा पद्धतीनं NPK level ह्या तुम्हाला बॅलन्स करावं लागतील, समतोल करावा लागतील. असंतुलित जर ठेवलं तर नायट्रोजन तुम्ही दिला नाही तर काडी बारीक राहणं, वेलीची काडीची वाढ न होणं, पानं छोटं राहणं, काडी बारीक राहणं, दोन पेरामधलं अंतर अतिशय कमी. नक्कीच आपल्याला दोन पेरामधलं अंतर कमी पाहिजे, परंतु ते नायट्रोजन नसल्यामुळे नको, तर सुदृढ स्थितीमध्ये सगळं असताना पण आपल्याला दोन पेरामधलं अंतर कमी कमी असायला पाहिजे. त्यासाठी बॅलन्स न्यूट्रिशन अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यांच्या बाबतीत कॅल्शियमचा पुरवठा, सल्फरचा पुरवठा किंवा मॅग्नेशियमचा पुरवठा हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. मॅग्नेशियममुळे तुमच्याकडे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होणार आहे, पानांचा गर्दपणा चांगला वाढणार आहे, त्यामुळे तुम्हाला अन्न निर्मिती चांगली होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये फेरस अतिशय महत्त्वाचं आहे, बोरॉन अतिशय महत्त्वाचं आहे, कारण बोरॉन पेशीविभाजनचं काम करतंय आणि पेशीविभाजन सायटोकायनिनच्या निर्मितीसाठी देखील बोरॉनचा पुरवठा करणं, मॅग्नीजचा पुरवठा करणं. मॅग्नीज हे कॅटलायझर म्हणजेच एक कॅटलिक ॲक्शन करतं, म्हणजे तुम्हाला अन्नद्रव्यांचा पुरवठा करताना एक बॅलन्स न्यूट्रिशन पाहिजे, मायक्रोन्यूट्रिएंटचा देखील पुरवठा पाहिजे. लायबिकच्या थेरीप्रमाणे जरी तुम्ही सगळं देत असला पण एक जरी न्यूट्रिएंट कमी असेल तरी त्या ठिकाणी तुमचं स्वयंपाक चांगला जमणार नाही. ज्या पद्धतीनं आपण सगळ्या चांगल्या प्रकारे मसाला टाकून भाज्या केल्या, परंतु जर तिथं मीठ कमी असेल तर ज्या पद्धतीनं त्या अन्नाला चव येत नाही त्या पद्धतीनेच आपल्याला एक बॅलन्स न्यूट्रिशन करायचं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी मुख्य अन्नद्रव्य NPK, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये boron, zinc, copper, ferrous, manganese, silicon याचाही वापर करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे बॅलन्स न्यूट्रिशन, बॅलन्स डाएट अतिशय महत्त्वाचे आहे, याच्याकडे तुम्हाला लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन बरोबर बाकीचे पण मुद्दे आहेत. PGRचा मुद्दा असेल किंवा इरिगेशन मॅनेजमेंट असेल, याच्याविषयी आपण नवीन नवीन व्हिडिओ काढून एप्रिल छाटणीमध्ये कशा पद्धतीनं अतिशय उत्तम मजबूत सूक्ष्म घड निर्मिती झाली पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये चांगलं वजन, जोमदार घड निघून ऑक्टोबर छाटणीनंतर आपण कमीत कमी 15-20 टनाचं उत्पादन एकरी नक्की घेऊ शकाल. तर मित्रांनो, अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच डाउनलोड करून घ्या. तुमच्या बागेचा मातीचा रिपोर्ट आम्हाला नक्की नक्की पाठवा, जेणेकरून बेसल डोस आणि त्यापुढचे डोसेस कसे ठरवायचे त्याविषयी संपूर्ण मार्गदर्शन आम्ही करणार आहोतच. त्याचबरोबर पाणी नियोजनाच्या बाबतीत देखील आपल्याला ह्या पुढील व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे नियोजन करून देणार आहोत. तर अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर डाउनलोड करा. इतर मित्रमंडळींना पण हा व्हिडिओ नक्की पाठवा, शेअर करा. धन्यवाद.
मास्टर ॲपमध्ये तुम्हाला मिळणार दैनंदिन शेड्यूल, 1 तासाच्या आत प्रश्नांची सविस्तर उत्तरे, परीक्षणानुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण, हवामान अंदाज आणि बरेच काही. तर वाट कसली बघताय? आत्ताच Grape Master app download करा.